ET news network, प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मित्रांनो, मी संतोष सिंग, ET न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, बातमी आहे प्रसिद्ध कवी राहुल वानखेडे यांच्या तिसऱ्या मुक्तिमूल्य या काव्यसंग्रह प्रकाशन समारंभाची.
न्यूज हर पल आपके साथ.
आणि आता विनंती करतो की राहुल वानखेडे यांच्या तिसऱ्या कविता संग्रहाचं लोकार्पण उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण करूया. कविता संग्रहाचं नाव आहे मुक्तिमूल्य.
न्यूज हर पल आपके साथ.
आणि म्हणून जरा मुक्त आणि बरे पाहिजे, जगायास काही झरे पाहिजे. जरा मुक्त आणि बरे पाहिजे, जगायास काही झरे पाहिजे. नदी मी कुठे मागतो अमृताची, नदी मी कुठे मागतो अमृताची, मला फक्त पाणी खरे पाहिजे.
न्यूज हर पल आपके साथ.
स्वातंत्र्याचा प्रकाश त्यांचा त्यांनी घेतला लाटून, स्वातंत्र्याचा प्रकाश त्यांचा त्यांनी घेतला लाटून, यातनांचे पर्वत उभे आयुष्याला खेटून. साऱ्या तिजोऱ्या लॉकर सातबारा यांच्या नावे, साऱ्या तिजोऱ्या लॉकर सातबारा यांच्या नावे, दारिद्र्याच्या आकांताने उद्ध्वस्त केली गावे.
न्यूज हर पल आपके साथ.
राहुल वानखेडे यांच्या मुक्तिमूल्य या तिसऱ्या कविता संग्रहाचे प्रकाशन विदर्भ हिंदी साहित्य संमेलनाच्या मधुरम सभागृहात नुकतेच थाटात पार पडले. प्रकाशन समारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर, प्राध्यापक डॉक्टर रमेश शंभरकर, कवी व लेखक सुदाम सोनुले, इंजिनियर दहीकर उपस्थित होते. प्रारंभी स्वागत सत्कारानंतर कवी राहुल वानखेडे यांच्या मुक्तिमूल्य या कविता संग्रहाचे प्रकाशन पाहुण्यांच्या हस्ते थाटात पार पडले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन अशोक जांभुळकर यांनी केले. या प्रकाशन समारंभाचे आयोजन बहुजन साहित्य प्रसार केंद्र व डॉक्टर आंबेडकर प्रबोधन मंच यांनी केले होते. आता बघूया प्रकाशन समारंभाचा वृत्तांत. मित्रांनो, त्यापूर्वी ET news network चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करावे ही विनंती.
न्यूज हर पल आपके साथ.
नागपूर शहरामध्ये त्या काळामध्ये राहुलची कविता अत्यंत जोरदारपणे सादर व्हायची. नागपुरात तीन नावं होती. एक राहुल वानखेडे, पुरण मेश्राम आणि तिसरं होतं भगत, डॉक्टर भगत. ही तीन माणसं ओरेटरशिपमध्ये वादविवाद स्पर्धेमध्ये जर गेली तर बक्षीस पहिल्या नंबरचं घेऊनच येत होती, समोरच्या माणसाला टिकू देत नव्हते. बीजेपीचे तिवारी आजही नागपुरात आहेत, ते यांचे प्रतिस्पर्धी होते त्या काळातले. यांच्याकडे पाहूनच म्हणजे राहुलची त्या काळातली वैचारिक उंची, आम्ही तर नवीन होतो पण राहुलची ती वैचारिक उंची तेव्हा जितकी होती तेव्हा आजही आहे, त्याच प्रमाणात आहे. आणि राहुलची कविता या ठिकाणच्या प्रत्येकच त्या माणसाची कविता आहे.
न्यूज हर पल आपके साथ।
मुक्ती मूल्याच्या बद्दल जर आपण बोलतो तर नेमकं काय आहे, कसे हे दोन शब्द आहेत, मुक्ती आणि मूल्य. हे दोन शब्द जोडून त्याला मुक्ती मूल्य केलं, पण त्याला आपण वेगवेगळ्या प्रकारे जर बघितलं तर वेगवेगळे अर्थ सुद्धा आपल्याला अर्थबोध घेता येईल, त्याच्यावर बोलता येईल. आणि हा पूर्ण संग्रह 65 कवितांचा संग्रह आहे आणि या 65 कवितेच्या संग्रहामध्ये 63वी कविता या मुक्ती मूल्या शब्दावर होऊ शकते असं माझं व्यक्तिगत मत आहे. आपण लहानपणापासून ऐकलं आहे, जे न देखे रवी ते देखे कवी. आता हा राहुल वानखेडे कवी आहे. कधी कधी कसं असते, कवितेमध्ये सारगर्भ असं दडलेलं असते आणि त्या सारगर्भामध्ये काय काय निघते आता तो इंटरप्रिट करण्याचा भाग आहे बाकीच्या लोकांसाठी किंवा आपल्यासाठी. की मला या कवितेच्या माध्यमातून बोलताना पुनश्च एक गोष्ट मी आधीच नमूद केली की मी कवी नाही आहे, कवी तज्ञही नाही आहे आणि भाषा तज्ञही नाही आहे. पण ह्या कवितेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून, त्या मूल्याच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुता हे मिळाल्यानंतर एक गोष्ट पुन्हा येते की त्याच्या मनोगतामध्ये त्यांनी लिहिलं आहे की या देशामध्ये राजकीय समता जरूर आलेली आहे मित्रांनो, परंतु या देशात अजूनही आर्थिक आणि सामाजिक समता आलेली नाही. त्याच्या पुढे न जाता, कारण पुढचा आपले जे लोक आहेत ना, प्रेक्षक आहेत ना, आणि आम्ही भाषण करते आहोत, बाकीचेही भाषण करते आहेत, पण त्या भाषण करते वारंवार वारंवार एकच एक गोष्ट बोलल्यामुळे ती एवढी पाठ होऊन जाते ना की सर्वांना माहीत असते की बाबासाहेबांनी समोर काय बोललं आहे, म्हणून ते उद्धृत करण्याची मला गरज नाही आहे. परंतु सामाजिक विषमता, सामाजिक समता आणि आर्थिक समता जोपर्यंत या देशात प्रस्थापित होणार नाही तोपर्यंत राजकीय समता असून काहीही फायदा होणार नाही. आणि जोपर्यंत या देशामध्ये सामाजिक समता येत, लोकशाही परावर्तित होत नाही, तेव्हापर्यंत तुमचं हे मुक्ती मूल्यांचा जो संघर्ष आहे ते सुरूच राहील आणि तो राहणार आहे.
न्यूज हर पल आपके साथ।
आज आवश्यक हिंसेची आवश्यकता. आणि म्हणून तुकडोजी महाराज जेव्हा म्हणाले ना की उठो ते अब काहे को धूम मचाते दुर्वा कर भारत सारे आते हैं नाथ हमारे, पुढे जे आहे त्यांचं की झाड झडूले शस्त्र बनेंगे भक्त बनेंगी सेना. तुकडोजी महाराज इंग्रजांना म्हणाले होते की झाड झडूले शस्त्र बनेंगे भक्त बनेंगी सेना. तसं बुद्धाने जे सांगितलं आपल्याला की ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्यावर तुम्हाला हिंसा करावी लागेल, त्याचं समर्थन केलं आहे ना. मग ती वेळ आता आलेली आहे. हे सांगणारा हा कवी आहे, हे सांगण्यासाठी त्यांनी एवढं मोठं लिहिलेलं आहे, बरोबर आहे. आणि अनेक वर्षाचं साठलेलं आहे, 10-12 वर्षानंतर त्यांचं तिसरं पुस्तक लिहिते आहे. अतिशय सुंदर मुखपृष्ठ केलेलं आहे आणि टायटल मला खरंच आवडलेलं आहे. या मुक्तीच्या संदर्भामध्ये अनेकांनी लिहिलेलं आहे. रोज आपणही बोलतो, आपणही सांगतो, फक्त मूल्य मोजण्याची किती तयारी आहे याचा विचार करायला पाहिजे आपण. त्या फक्त एकच आहे की वार झाले तरी झेलले पाहिजे. मुक्तीमूल्य वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे. वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे. हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, हे जगाला नव्हे, वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे. हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे.
न्यूज हर पल आपके साथ।
या संदर्भात बोलताना काही गोष्टी निश्चितच माझ्यासाठी मर्यादित असतील, कारण मुक्तिमूल्य हा कविता संग्रह वाचताना मी हा कविता संग्रह कवी म्हणून वाचला आणि एक कार्यकर्ता आहे, समीक्षक किंवा कुठलं हे नसताना मी या संग्रहावर जे काही बोलणार आहे ते एखाद्या स्वरूपाचं नसेल, ते कार्यकर्त्याचं एक मनोगत असेल किंवा कार्यकर्त्याच्या ज्या काही त्यांना कविता कळल्या किंवा त्याचं जे आकलन आहे ते तो फार मी मांडण्याचा प्रयत्न करेन. मित्र, मुक्तिमूल्य या काव्यसंग्रह बोलताना पहिल्यांदा मी असं म्हणेल, यावर बोलताना असं मुक्तपणे बोलण्यापेक्षा काही मी काढलेले टिपण काही गोष्टी इथे लिहून आणल्या, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी त्या इथे वाचूनच दाखवणार आहे. आणि या कवितेच्या संदर्भातले जे काही 10-12 कविता, 12 कविता मी त्याच्यासाठी घेतल्या आणि त्या 12 गोष्टीच्या संदर्भातच मी हे बोलणार आहे. मित्र, 70-80च्या दशकातील दलित साहित्यावरील पहिल्या पिढीची कविता ज्याप्रमाणे एक झंझावात घेऊन आली आणि प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंडाची व विद्रोहाची भाषा बोलू लागली, त्या कवितेचे व त्यांच्या काव्यसंग्रहाचे काही नावे पुढील प्रमाणे घेत आहे. कवी बाबुराव बागुल विद्रोहाच्या कविता, नामदेव ढसाळ गोडपिठा, वामन निंबाळकर गाव कुसाबाई कविता, प्राध्यापक यशवंत मनोहर उत्थान गुंफा, दया पवार कोरवाडा, अर्जुन कांबळे छावणी हत्या आहे, त्र्यंबक सपकाळे सुरुंग, प्रकाश जाधव यांचा दस्तखत, प्रल्हाद चैमतकर यांचा ऑडिट आणि जवाब जबी पवार यांचा नाकेबंदी. हा त्या दशकातील जे जे कविता संग्रह झाले आणि जे त्या कवितेमध्ये जो झंझावात होता, जी धग होती आणि त्यातूनच पुढे अनेक कवी लिहायला लागले. आम्ही सुद्धा त्याच कवितेची प्रेरणा घेऊन पुढे कवी म्हणून लिहायला लागलो आणि लिहित आहोत. कारण मित्रांनो, ती जी कविता होती, मी आता ते कवी आणि त्यांच्या कविता संग्रहाची नावे वाचून दाखवली. या कविता संग्रहातील जो धंदा होता, जी धग होती, ती ज्याप्रमाणे होती तीच धग राहुल वानखेडे सरांचा हा मुक्तिमूल्य काव्यसंग्रह वाचताना मला ती जाणवली, कारण त्यावेळी संग्रह वाचून मी लिहायला लागलो होतो आणि आज ज्यावेळेस ही कविता वाचली तेव्हा ती कविता वाचून त्या संपूर्ण त्या कवितेचे एकूणच याची जाणीव झाली. आणि मित्रांनो, हा एक मान्य करावं लागेल की तो काळ जो होता त्या काळात जी कविता लिहिली होती त्यावेळेचे जे संदर्भ होते किंवा पर्यावरण त्यावेळेस जे असेल ते थोडं वेगळं होतं. त्यावेळेस सुद्धा जी आव्हानं होती त्यावेळी त्या आव्हानाच्या नुसार ती कविता आली होती. त्यावेळेचा घडलेला प्रसंग, त्यावेळेस होणारे अन्याय अत्याचार, जे सामाजिक जे स्थित्यंतर होत होते त्या संदर्भात जी कविता आली होती आणि तिचा संदर्भ त्यावेळेस त्याच्या आव्हानं सुद्धा त्या होती. परंतु आज राहुल वानखेडे सरांनी ही जी कविता तिचे संदर्भ फार वेगळे आहेत. या कवितेला आजचे संदर्भ, परंतु हे संदर्भ त्या कवितेची जी होती त्या पद्धतीने मांडण्यात येते आणि वेगळ्या पद्धतीची कविता, चिंतनशील कविता म्हणून वैचारिक दृष्टीने सुद्धा त्याच्याकडे आपण बघू शकतो. अशा पद्धतीची कविता वानखेडे सरांची आहे.
न्यूज हर पल आपके साथ।
इंजिनियर राहुल वानखेडे यांच्या तिसऱ्या कविता संग्रहाचे प्रकाशन झालेलं आहे आणि ह्या तिसऱ्या कविता संग्रहावर मुक्तिमूल्य हा संग्रहावर आमचे दुसरे मित्र इंजिनियर राहुल दहीकर, आंबेडकरवादी कथाकार सुदाम सोनुले, ज्ञानेश वाकुडकर यांनी ह्या कविता संग्रहावर आपल्या मनोगत व्यक्त केलेला आहे. दुसरे आमचे मित्र चळवळीतील अशोक तांदूळकर संचालन करत आहेत. कविता आणि विशेषतः आंबेडकरवादी कविता ही आंबेडकरवादी आंदोलनामध्ये आणि आंबेडकरवादी साहित्यातील कविता ह्या प्रकारात अत्यंत महत्वाची भूमिका बजावली आणि बजावलेली आहे. आंबेडकरवादी कविता निश्चितच आंबेडकरवादी विचारांनी आणि ध्येयाने प्रेरित आहे.
आणि बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचं जीवन ध्येय, बाबासाहेबांचं उद्दिष्ट ह्या कवितेने स्वीकारलेला आहे. आंबेडकरवादी विचार हा चळवळीचा विचार आहे. आंबेडकरवादी समाज आपण ज्याला म्हणतो तो चळवळीतील समाज आहे, तो स्वस्थ बसणारा नाही आहे. आणि ह्या चळवळीला एक वेगळी वेगळी वैचारिक दिशा आणि एक वेगळा वैचारिक आयाम देण्याचं काम 80 आणि 90च्या दशकामध्ये कवितेने केलं. कवितेचं हे महत्व नाकारता येत नाही. त्या काळातील चळवळ आणि त्या काळातील कविता ह्या दोन्ही एकमेकांना पूरक होत्या. कवितांमुळे किंवा एकंदरीत वैचारिकतेमुळे चळवळ गतिमान होत होती आणि चळवळीमुळे कवितेला धार येत होती. ही ती धारदार कविता होती, म्हणून ती इतरांना ती तीक्ष्ण वाटते, ती बोजली वाटते, परंतु ती जर तशी तीक्ष्ण आणि बोजली नाही आहे, ती वास्तववादी आहे. 90च्या दशकाच्या नंतर कविता आल्या, येत आहे, परंतु ह्या कवितांमध्ये ती धार, तो टोकदारपणा, म्हणजे ही धार आणि टोकदारपणा हा विध्वंसक नाही आहे, तो सर्जनशील आहे. त्या अर्थानं आपल्याला तो शब्द लिहायचा आहे. तो टोकदारपणा, ती धार दिसत नाही. आणि म्हणून आंबेडकरवाद्यांना, स्वतः आंबेडकरवाद्यांना ही कविता थोडी बोथट वाटते. ह्याच पार्श्वभूमीवर राहुल वानखेडे यांचं मुक्तीमूल्य हा कविता संग्रह आणि ह्या कविता संग्रहातील कविता ज्या प्रकारे सुदाम सोनुले यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने ते मांडलं कसं की हा तेवढाच तीक्ष्ण वाटतो. याचं कारण असं आहे की कवी कविता संग्रह जरी आज येत असला तरी हा कवी चळवळ जगलेला कवी आहे.
हा 80-90च्या दशकामधली ती चळवळ जी आहे त्यांनी अनुभवली आहे, त्यांनी पाहिली आहे, तो संघर्ष बघितला. नव्हे, तो त्या संघर्षाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून ह्या कवितेमध्ये 80-90च्या दशकामध्ये कवितेचं टोकदारपणा आणि वैचारिक प्रामाणिकता, वैचारिक कटिबद्धता ती आपल्याला दिसून येते.
न्यूज हर पल आपके साथ।
उपस्थित सर्व मान्यवरांचा आभारी आहे की आजच्या कार्यक्रमात त्यांनी आपला सक्रिय सहभाग दिला. त्याचप्रमाणे या सभागृहामध्ये उपस्थित सर्व मित्रमंडळी, सर्व सन्माननीय नगरजनांचा सुद्धा मी आभारी आहे की आपण आजच्या या लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थित झालात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी तुम्हाला सर्व लोकांचा आभारी आहे. जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की आज या ठिकाणी या कविता संग्रहाची विक्री बाहेरच्या काउंटरवर होत आहे आणि हा आजच्या दिवशी अर्ध्या किमतीमध्ये म्हणजे 100 रुपयामध्ये याची विक्री होत आहे. तुम्ही हा कविता संग्रह घेऊन वाचावा अशी एक नम्र प्रार्थना आहे. धन्यवाद. जय भीम. आणि वेळेच्या आतमध्ये कार्यक्रम संपला त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
न्यूज हर पल आपके साथ।